येतं बाबा लोकाला आवडतं असं कीर्तन करायचंच नाही मालकाला आवडलं असं कीर्तन करायचं येता आपल्याला साडी नेसून नाचची ते एक जण महाराज कीर्तन झकास करा या बायकोची साडी नेसून तो सुमळ्या कीर्तनात झकास विषय असतो का कीर्तनात जो सटाक्या सांगील त्या भडव्याला यम लाल होस तर राहेल आणि याला जो कोणी पाकीट देईल त्याही हराम खोरालणार कट टाकेल विठाला विठाला काही लोकायला वाटतं मी पूजा करतो पूजा करतो आमची इथं एक बाई दीड घंटा हरिपाठ वाचित होती सासूला भाकर देत नव्हती तिच्या अंगावर झोपीत भिताड पडलं हो सात आठ जण खोरे घेऊन गेले तर तंगड एकाच्या हातात था आलं झिपऱ्या एकाच्या हातात था आल्या दोन तीन तुकडे झाले तिचे आणि दीड घंटा हरिपाट वाचत होती सासूला नाही आणि सासूची संपत्ती चट तुपात बुडून खात होती हो ती मेल्या न बाया मेल्या दिवस झाला नाही तिचं इतकी नालायक होती काय करायची असली माणसं देव देव करी एका माणसाचं पोरग पंढरपूरला बिना चप्पलचं जात चप्पल तिथून आल्या त्या चथारी लहान होत <laughs> चंद्रभागेत खड्डा करून जरी याला या भाडव्याला तरी याला मोक्ष मिळेल का फार <laughs> सोप परमारत आहे जिच्या कपाळावर कुंकू आहे तिनं कोणाच महाराजाच्या पाया पडायचं नाही रोज सकाळी नवऱ्याचे एकदा पडायचं <laughs> जीबाई कीर्तनाला येताना नवऱ्याच्या पाया पडून येते तिला कोटी महाराजाचं दर्शन घेतल्याचं पुण्य प्राप्त होते आणि नवऱ्याच्या पडत नाही महाराजाच्या पडती तिच्या पापानं महाराज ध्वत्रा सगळं जळन शपथ फोटो सांगत नाही मी तरी आज काहीच बोल नाही आज जिबेल ले काटा लावलाय परिसरातले नद गिरगावकर धुपण आहे विढाला विढाला एक <laughs> दिवशी आमच्या गावाकडे गेलो मी माझं वय लहान असलं पण नात्याने एक पोरगी आमची सून लागत होती मोठा वाड आहे जरा ती आली दर्शन घेतलं तिच्या बस न ग म्हणे महाराज आम्ही ज्याच्याकडे बसलो त्यानं चहा केला तिला दिला पण तिने उभ्यानच घेतला पण माझ्याकडे पाच केली भितळाकडं कर तोंड करून घेतला तिनं जुन्या काळातल्या बायका दर्श जपवतात आणि तिला माहिती नाही लय गी ने त्याच्यामुळे तिने मायाकडे पाठ केली भिंतीकडे कर तोंड करून घेतला तितकी जपली मी काय बोललो नाही पण ज्यांच्याकडे बसलो त्यांना विचारलं म्हणलं जीजी ती उभेन कस काय चहा पिली नाही तिला आज खडा मंगळवार आहे म्हणलं खडा मंगळवार म्हणजे सूर्य मावळूस तर खाली बसायचंच नाही हे कोण्या महाराजांना सांगितलं ते हारामखोरान हायका शास्त्रात पुराणात वेदात गाथ्यात ज्ञानेश्वरीत याची भंगिरी उपास धरता काय बी पिपानी व्रत <laughs> तुम्हाला तुम्हाल न सांग सीताराम बाबा तुम्हाला काय माहिती मागणं पुढं फुफुटा उड तुम्हाला पी पाणी व्रत जर पुढची पाणी पी म्हणली तर मरून मरून असे उपास नकोय चला सर्वात मोठी साधनं आपल्या घरातल्या लोकांना जोपासण्यात आहे पूर्वीच्या काळातली श्रीमंत माणसं गरीबाला सुद्धा आदरानं बोलत होते आता जरा जराजुरा पैसे झाले ना हे भडव्याच्या जिबाला आंबत आहेत <laughs> ज्या बाईच्या गळ्यात जास्त दागिने आहेत का ती द्वारकाबाईला काशीबाईला अंतिकाबाईला आंतिकी का म्हणीन चंफाबाईला चंफी म्हणीन त्या गळ्यातल्या एकदानी मुळून जरच्या डागिनेमुळं आणि दोन तीन महिन्याला नवऱ्यानं पुन्हा सोनाराची तर कोचले था खताच्या थायल्या आणल्या घेतल्या घागर मला काढून हे असं जरा जुरा आलं ना असे कोणाला कोपर खेळ्याने आणल्या पाहिजे जरा हिशोबात राहिलं पाहिजे श्रुती म्हणजे तुमच्या आमच्या गोठ्यातलं शेण चोरणारी बाई नाही श्रुती म्हणजे शेजारीन उठायच्या आधीच फुलं तोडून महादेवाला वाहणारी नाही दुसरीचे फुलं ही शेपोडीचा अवतार त्या बाईन झाड लावलं पाणी घातलं आणि ही सकाळी चारला उठली तिचे फुलं वरबळ महादेवाच्या अंगावर टाकले माई पूजा झाली चोर सोसायटीच्या अध्यक्षेन बाई तर <laughs> दुसऱ्याचे फुलं चोरून वाहिले ना तू पाणी घातलं नाही झाड लावलं नाही तिची जोरून अशी नाही श्रुती एक दोन भाषा ज्याला येतात का ते बाहेरगावी नोकरीला असल्यावर गावात आल्यावर रानात काम करणाऱ्या इंग्रजीत बोलत आहेत आणायला पाहिजे अरे तून ते आहे ना एकाच वड्याचं वान्यरावानी वा वाकून पाणी पिलस आणि तू आता काल परवा एखाद्या शहरात राहिल्या गावातल्या लोकांनी इंग्रजीत बोल तू मूर्खपणाचं टोक आहे माझ्यासोबत एक शिकलं बी ए झालं त्याला बहात्तर हजार पगार आहे गावाकडे आलं की लगेच गुड मॉर्निंग इव्हीनिंग गुड नाईट असं म्हणत होतं मला काही कळत नव्हतं मी साथी शिकल होतो एवढं काय ज्ञान नव्हतं पण त्याला मी सांगितलं तुला पगार किती आहे बहात्तर हजार एकाहत्तर हजाराची पेत होतं महिन्याला आणि ते हजार रुपये काढता येत नाहीत म्हणून खात्यावर ठेवत होते हत्ती रस्त्याने चालला सीताराम सत बाबा सतत कुत्रे भूकू लागले हातीला हत्तीच्या ला हाती मस्तकावर चिमणी बसली आणि ती चिमणी हत्तीला म्हणली दादा तू कसा कसं वागतो रे हे पाय ना तुला किती भुकायले तर हत्ती म्हणला जीजी <laughs> चिमणीला हत्ती म्हणला जिजी तू काय ताण घेऊ नको बाप्पा कसा ताण घेऊ वाम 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 वाय त्याचे दात पाय काय कुत्रे भुकायले तुला ते म्हणला जिजी तुला एक सांगू का हे नुसते भुकत येत याच्यातलं एकही मला डसत नाही काऊन रे बाप्पा जिजी हे मला डसलं ना माझी त्वचा इतकी कडक आहे यायचे दात माझ्या त्वचात अडकत येत आणि हे बोचरे होंगरी जाते <laughs> भूमको लागे हत्ती पाठी कुत्रे हत्तीला भुकले तरी ते व्याकुल होऊन बोंबलत घरी जाते ज्याला खुडच्यावर बसीलय का ते बी दुखी येत ते बी पासा गोळ्या खाल्ल्याशिवाय झोपत नाहीत त्याला सुद्धा सुख नाही ते आता चंद्रावर असले की त्याला वाटते उद्या मी मंगळावर जावा म्हणजे पुढची साखळी त्यानं आहे ते, ते, ते काही सुखी नाहीत म्हणजे राजाही दुखी आहे आणि <laughs> प्रजा तर मग पहिलीच ती एका फांदीवर बसतच नाही प्रजाही दुःखी राजाही दुःखी आहे ज्यानं सृष्टी निर्माण केली तोही दुःखी आहे जगी सा कोण सुखी आहे विचारी मना तुची शोधोनी पाय चारवाक फार हरामखोर असतात भडवी असतात नालायक असतात बुजदिल असतात या चारवाकांनी प्रश्न केला नामदेरायला महाराज संसारिक माणसांना काही गोष्टीची प्राप्ती असल्याच्या नंतर सुख प्राप्त होत आहे का नामदेने सांगितलं अद्याप नाही त्या सुखासाठी त्या ब्रह्मांडाच्या मालकाचं मुखच बघावं लागेल तर ते सुख प्राप्त होईल चारवाक कोणाला म्हणायचं चा माहितीये का ही भंगिरी आपल्याच जन्माला येतात हरामखोर आपल्यासारखी राहतात आपलंच खातात आणि आपलीच भरे काढतात या भरव्यांना चारवात म्हणत असतात आणि चारवाकानी श्रुतीच्या समोर प्रश्न मांडला हे श्रुती ग चारवाक म्हणतात मला असं वाटतंय माणसाकडे पैसे शिल्लक असल्यावर हो त्याला सुख प्राप्त होत असेल श्रुतीनं सांगितलं मी नाही ऐकलं रे बाळा की पैशानेही सुख प्राप्त होत नाही पैशाने जर सुख प्राप्त झालं असतं तर रावण सुखी झाला असता रावणाची एक चौकट विकल्यावर हो तेरा बाऱ्या खासदार होता येते कोणाची मायविली त्याच्या विरोधात फॉर्म भरायला <laughs> एक चौकट अशा सात कोटी चौकटी होत्या त्याच्याकडे सात कोटी त्याला ऐंशी हजार बायका होत्या आपल्या बायकासारखी नाही पहा ती कवाडाकडून चलती ती भितड्याकडं ऐंशी सहस्र सुंदरा कामिनी माझी मुख्य राणी मंदोदरी हुशार बायका ऐंशी हजार एक लाख पोर सवा लाख ना तू ऐंशी हजार सासरे सासा नाही सांगता येणार <laughs> कारण जावायना ऐंशी हजार बायका केल्या म्हणलं सासरा अकरा अकरा तर करीन कवाच ना कवाच रावण उभा राहिल्यावर पडत नव्हता एवढा श्रीमंत पण नाही सुख भेटलं तर आपली श्रीमंती म्हणजे शेळीचं शेप आहे <laughs> आपल्याकडचे पैसे शे म्हणजे शेळीचं शेप आहे माझ्या सगट इथं बसलेला एकही माणूस रावणाचे बुट उचलायच्या पण लायकीचा नव्हता मी पण आरोबर का त्याच्यात तुम्हाला म्हणल्यावर जरा येईल मी पण त्याच्यात आलो एवढा श्रीमंत रावण आपली इथं श्रीमंती शेळीचं शेपूट आहे शेळीची शेपूट किती जरी हल्ली सीताराम बाबा तरी पाठीवरली माशी उठत नाही ती तो जातच नाही ती आपली श्रीमंती म्हणजे शेळीचं शेपूट आहे मग ज्याच्याकडे एवढी श्रीमंती असताना दोन वाजून अठरा मिनिटाला पंढरपुरातल्या मालकांनी पाला खाणाऱ्या वानराच्या हाताने आपटू आपटू हाणला आपल्याकडे टोपलं भर पैसे असल्यावर सुख मिळेल मला असं वाटतंय गोळ्या संपल्याचं लक्ष नाही विठाला विठाला एक विठा। <णगी> म्हणला राजा झाल्यावर सुख होत आहे त्याला म्हणलं सांग राजा म्हणजे ग्रामपंचायतचं सदस्य कसे तर बाबा नाही नाही ते म्हणला सर्वोच्च राजा म्हणलं तोही शब्द वापस घे ज्याच्या गाडीला दोनशे बावीस दिवे देवळगावकर दोनशे बावीस पद एकट्याच मंत्र्याला कोणाची माविली तितकी पद घ्याला दोनशे बावीस पद त्यानं सही केल्याशिवाय विश्वातला एकही कारभार हालत नाही त्यानं वरुणाच्या फॉर्मवर सही केली सहा दिवस सूर्यच दिसला नाही फत नाही काल पाच सहा दिवस आभारणा त्याचं नाव इंद्र दोनशे बावीस दिवेज्याच्या गाडीला आयरावत हातीला किती मोठा किती मोठा किती मोठा त्यालाही सुख प्राप्त झालं नाही राजालाही सुख नाही एक जण म्हणला दापत पोर असे दामधट असले की सुख भेटते म्हणलं वळही दाबायची काय <laughs> पोर करणं म्हणजे ओळही दाबी तू काय नाही चित्र की तुला सीताराम बाबा एक कोटी होते बायका एक कोटी होत्या एक कोटी एक कोटी बायका दोन चार पुस्तक वाचिले म्हणले हे कशात असते तू मानितच नाही पहावे पुराणी विचारून तू आहे मान्य करते तू एकता मानित नाही तू आलाय का तरी सुख प्राप्त झालं नाही बाहूबळानं सुख नाही संपत्तीनं सुख नाही सत्तेनं सुख नाही विद्वत्तेच्या बाबतीत जर सुख म्हणत असाल सीताराम बाबा काही काही म्हणते मी गाथा पाठ केला मग हांतू का आम्हाला <laughs> एक जण म्हणला मला ज्ञानेश्वरी पाठे मग घाला आमच्या अंगाव गाडी एक जण म्हणला मला ग्रंथची ग्रंथ पाठेत विश्वातला शिक्षण महर्षी महर्षी सांदीपणी किती विद्वान सिताराम बाबा पंढरपुरातला मालक त्याच्याकडे शिकायला महर्षी सांदीपणीकडे पंढरपुरातला मालक शिकायला तितका विद्वान असेल का, का कोणी बन त्यांचंही पोरग समुद्रात बुडून मेलं नाही सुख नाही सुख नाही सुख नाही सुख कस पाहायचं असेल तर ते फक्त ब्रह्मांडाच्या मालकाचं मुख बघितल्याच्या नंतर सुख प्राप्त आता ज्ञानाच्या बाबतीत जर विचार केला तर ज्ञानावर सारखा ज्ञान विश्वात कोणी नाही ज्ञान यांचे आहेत योग्यांची माऊली आहेत साधकांचे मायबाप आहेत किती ज्ञानोबरा विद्वान किती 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 विद्वान किती भाषा तर छप्पन येत होत्या म्हणजे ह्या विद्वत्तेच्या बाबतीतही काही हळहळ करायची नाही सारखं विद्वान नाही भाषा छप्पन येत होत्या तरी पण ज्ञानोबरायनी सुखाच्या बाबतीत जर कल्पना सांगायची ठरली रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी माऊली महावैष्णव ज्ञानोबराय साजनी म्हणजे बुद्धीला म्हणतात हे बुद्धी माते विश्वात मी नाना प्रकारचं सृष्टी सौंदर्य पाहलं ग पण त्या मालकाचं मुख बघितल्याच्या नंतर जितकं सुख प्राप्त झालं तितकं कुठंच सुख नाही सुख झाले हो साजनी म्हणजे विटेवरच्या मालकाचं रूप बघितल्या सुख प्राप्त होते पाहिली जीवी जडोनी पाहिल्या बरोबर वेद लागतात इतकं इतकं श्रीमुख सुखावले सुख माची भूक नवजे माझ्या मुख बघितल्याच्या नंतर सुख सुद्धा सुखावतं इतकी त्या मुखात ताकद आहे श्रुती फार हुशार आहे श्रुती कोण महाराज वेदिल्याच्या नंतर स्तब्ध होते तिला श्रुती म्हणतात आणि त्या श्रुतीनं प्रश्न केला नामदेव राय एवढ्या ठामपणानं तुम्ही सांगता कि त्या विश्वाच्या मालकाचं मुख बघितल्याच्या नंतर दुःख जाते असं का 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 का, का कशावर कशावर ऐका त्या रूपात किती ताकद आहे एक पोरग झोपलेले सीताराम बाबा आईनं उठिलं उठत नाही बापानं उठिलं उठत नाही बहिणीनं उठिलं उठत नाही भावानं ना उठिलं उठत नाही शेजाऱ्या पाजाऱ्यानं ना आवाज द्यायला उठत नाही झोपलेलं नाही पांघरून घेतल्या अंगावर वडिलाचा चेहरा नाराज झाला दुःखाची निवृत्ती सांगतोय काय ताकद आहे त्या मुखात बाप एकाकडं कामाला होता ज्याच्याकडे कामाला होता तो मालकही चांगला होता चांगला मालक होता आदलीचं बूट बाहेरून ठोकून जेवारी देणार नव्हता चांगला मालक पाहिलं रावसाहेब जी आदरान बोलत होते बर माणसं फार हुशार होती श्रुती मालकाने आवाज दिला रावसाहेब जी दोन दिवस झालं चेहरा पड आहे तुमचा जी मालक काय झालं मुलगा दोन दिवस झालं उठत नाही वैकुंठवाशी माधव महाराज मगर खेडकर सांगायचे त्या काळातला पाचशे एकरचा मालक काठी टेकीत टेकीत कुरकुर वाजणारा बूट आकड्याची काठी समल्याचा पटका भारदस्त माणूस वजनदार गड्याच्या घरी गेला आवाज दिला रामभाऊ जी कुठे मुलगा एवढी मोठी व्यक्ती आपल्या घरी आल्याबरोबर हादरली माणसं झोपले नाही आवाज दिला उठत नव्हतं पण स्पुंदून रडत होतं माने खाली हात घातले अरे काय करत रडत असतो काय का दुःखाची निवृत्ती सांगतोय रूपात ताकद पाकी ती लाल बुंद डोळे झाले होते रडून रडून पापण्याच्या कडा लाल झालत्या काय झालं रे काय काही नाही मागच्या महिन्यात तुमच्या नातवाचं लग्न पाहिलं त्या दिवसपासून माझ्या लक्षात आलं की माझं लग्न होत नाही का रे का होत नाही पैशानं तू गरीब असशील मी पैशानं मोठा आहे पण माझ्या भाऊकीत नाहीस मी एखाद्या पाहुण्याची पोरगी तुला देईन नाही नाही मी लग्न करण्याच्या योग्यतेचा नाही पुरुषार्थही नव्हता पंढरपुरातल्या मालकाने त्याला जन्म दिला पण पुरुषार्थ दिला नव्हता हे त्या दिवशी आईला कळालं त्या दिवशी वडिलाला कळालं त्या दिवशी भावाला कळालं त्या दिवशी बहिणीला कळालं त्या दिवशी नातेवाईकाला कळालं त्या दिवशी भावकीतल्या लोकांना कळालं प्रत्येकजण त्याच्या बाजूनं नाक वाकडं करत होता आईच्या तोंडातून वाक्य पडलं तुझ्यासारख्याला जन्म देण्यापेक्षा दगडाला जन्म दिला असता तरी बरं झालं असतं बाप इतका सात्विक विचाराचा होता पण तोही बाप विरोधात गेला त्यानं सांगितलं काय रे आमच्या कुळात तू दूषण जन्माला आलास भारदस्त व्यक्ती होती त्या व्यक्तीनं सर्वांना थांबवलं त्याच्या खांद्यावर हात टाकून त्याला स्वतःच्या घरी नेलं सांथवून केलं राजा तू काय काळजी करू नकोस बघा ना म्हणे मालक आईसुद्धा किंमत देत नाही वडील किंमत देत नाही बहीणसुद्धा माझ्याकडं बघ ना भाऊसुद्धा मला नीट बोल ना मित्र तर फार लांबची लोकं आहेत कोण बोलणारे मला तू काय काळजी करू नको अरे जी लोकं तुला मानित नाहीत का हे एके दिवशी मरणार आहेत हे मरके ही मरके ते मरके हे जळणार आहे तिके दिवशी दहा पाच क्विंटल सरपणात अरे ज्यानं तुला निर्माण केलंय त्यानं तुला मानावा मी सांगतोय असं काम कर काय करावं लागेल आज सप्तमी आपल्याला निघायचं आहे आणि सप्तमीच्या दिवशी त्या मुलाला सोबत घेतलं सोप्या वाक्यात सांगतो तो, तो मुलगा तृतीय पंथी होता याच्याही पलीकडं कळालं नसेल तर सांगतो तो टोल तो नाक्यावर टाळ्या वाजिणारा होता तो क्लिंबे होता तो नपुसक होता गावातील भारदस्त नामनिष्ठ साधक सदाचारी पुण्यशील पावन वारकरी संप्रदायातल्या आधी व्यक्ती सोबत पंढरपूरला गेलेला आहे चंद्रभागेच स्नान केलं पुंडलिक रायाचं दर्शन घेतलं नगर प्रदक्षिणा केली कळसाचं दर्शन घेतलं आणि त्या भारदस्त व्यक्तीच्या सोबत विटेवरच्या मालकाच्या मंदिरात प्रवेश केला गरुड पारापर्यंत आले आता गरुड पार नाही मागेच खानला आहे आता फक्त आपण नुसतं अभंगत म्हणायचा त्या गरुड पारापर्यंत आले आणि गरुड पारापर्यंत आल्याच्या नंतर त्या भारदस्त व्यक्तीनं त्या व्यक्तीला सांगितलं अरे राजा तुला जीवनाचं कल्याण करायचं असेल तर याला डोळे भरून पाहायला एकदा बघ एकदा डोळे भरून याच्याकडे बघ बघ प्रसन्न अंतकरणाने पाहलं तुम्हाला एक सांगू का देव पाहण्यासाठी अंतकरण शुद्ध लागतंय मालकाचं दर्शन घ्यायचं एक सांगू का बावीसच्या पंचेचाळीसच्या आतल्या जीनच्या पॅन्टीवाल्या आमच्या थैल्या उचलण्यापेक्षा एकदा मायबापाच्या पाया पड जा कारण तितका आशीर्वाद जगात कोणाचाच नाही महाराज स्वतंत्र नाही पंढरपुरातला मालक तुमचं आमचं कल्याण करायला नाही पंढरपुरातला मालक बायडाटा पाहतो सीताराम बाबा आणि पंढरपुरातला मालक चित्रगुप्ताला इथून विचारून बायडाटा बघतो आणि त्या बायडाट्यात एकच बघतो हे माय बापाचं दर्शन घेतो का नाही हे किती महाराजाच्या थैला उचलून त्याच्यापेक्षा आईवडिलाचं दर्शन घेतो का नाही त्या भडव्याला पंढरपुरातलं मालक मानत नाही शास्त्र पंढरपुरात गेल्यावर तीनशे साठ तीर्थाचं स्नान घडते पाहता देऊळाची पाठ आणि तीर्थे घडते तीनशे साठ तीनशे साठ तीर्थ असं नाही तिथं खूप आहेत पण पंढरपुरातल्या मालकाच्या मंदिराची पाठभित्त बघितली की तीनशे साठ तीर्थ प्राप्त होते आणि आई वडिलाचं दर्शन घेतलं की सकल तीर्थाची धुरे आणि जे का जाण माता पितरे नैवम गांजा कसम लिखितम हे काय गांजा फुकेन लिहिले का माय बापाचं दर्शन घेतलं की सर्व तीर्थाचं दर्शन सर्व तीर्थाच इतकी ताकद आहे आई वडिलाच्या दर्शनात फटक्या कानाचा भाग आहे आपला भंगी राहायचा ऐक तू ज्ञान बराय तुको बरायचा परमार्थ म्हणजे अमृताला लाजुल इतका मोठायची तर भंगी विटेवर मालक इत <laughs> माल विटेवर इतपर्यंत आलतो ना प्रसंगांत करणानी मी एस टी लांबून आणतो पण बस स्टँडला नेतो ताण घेत जाऊ नका तुम्हाला वाटलं असल घसरलं हावदात हात घालायचाच नाही गिरगाव करायच्या विठाला असं पाय पाहता पाहणे असं पाय असं पाय की बघायचंच काम नाही प्रसन्नपणाने देव सीताराम बाबा शरीरातल्या दुःखाच्या वृत्ती जळून गेल्या घरी आले गावाच्या शिवावर आल्याच्या नंतर मालकाला सांगितलं मालक गावात नकोय लोक हसतील नाहीत हसत चलतो आता बघायचं नाही त्यांच्याकडं बघायचं नाही बघायचं नाही नाही मला हसतील नाही नाही बघायचं तू विटीवरच्या मालकाला बघून आला ना महिमेतल्या माणसानं भडव्यांचं ऐकायचं नाही का नालाइंकांचं बघायचं नाही हरामखोरांचं पाहायचं नाही हत्तीच्या जीवनासारखं जीवन जगलं पाहिजे तू कशाला ताण घेतो हे ओरडणार हे आरडत राहतात तू काय का चिंता करू नकोस विश्वाच्या मालकाने तुला मानावं कायमच तुझं दुःख जावं इतकं मोठं तुला करतोय पत्ता आता पुढचे काही पत्ते पाळत राय आणि योग असा आला विटेवरच्या मालकाला एकदाच बघून आला आणि तिथून पुढे साधना सांगितली माझ्यासोबत भजन करत जाय निष्ठावंत वारकऱ्याचं ऐकून पुन्हा पथ्य सांभाळलं ते पथ्य म्हणजे भजनाचं होतं जीवनभर भजन केलं सीताराम बाबा ज्यानं पंढरपुरातला मालक दाखिला का ते जायला टेकलं जाता जाता सांगितलं अरे मी सांगितलेलं व्रत बंद करू नकोस आता रोज सकाळी दिवसभर रात्रंदिवस त्याला आठवी जाय शिंक जाई खोकला आणि तितका वेळ वाया गेला शिंक खोकला आला तितकाच वेळ वाया जाऊ दे याच्या व्यतिरिक्त त्याच्या रूपाच स्मरण करत जाय तुझ कल्याण होईल सांगणारी व्यक्ती गेली बघता बघता कालांतरानं हा तृतीय पंथी सुद्धा गेला टोलनाक्यावर टाळ्या वाजिणारा हाई गेला हाई गेला सुख किती प्राप्त होते पहापुढे ज्यानं मार्गाला लावला ज्याने विठ्ठल दाखवला ज्याने विटेवरचा बाप दाखविला ज्याने विश्वाचा मालक दाखविला त्याला वैकुंठात अधिष्ठान आणि बाजूच्या खुर्चीवर याला या अधिष्ठान कडकडा हटून मिठी मारली दादा मला ही जागा प्राप्त होते अरे कधीच प्राप्त झाली तुला कधीच फक्त मी तुला सांगितलं नव्हतं आनंदाचे आसुरू आले सीताराम बाबा पण पाच दहा मिनिटानं दुःखाचे आसरू आले व्यक्तीने विचारलं आता कसलं रडतोस दुःखानं रडतोय का का मी वरी आल्याच्या नंतर मला स्वर्गातलं अधिष्ठान प्राप्त झालंय असं मला माहीत आहे तुम्हाला माहीत आहे पण अजून खालच्या निंदा करणाऱ्याला माहीतच नाही ते मला क्लिंबी म्हणत असतील ते मला नपुसक म्हणत असतील ते मला पुरुषार्थहीन म्हणत असतील नाही म्हणे नाही महाराष्ट्रातले दिग्गज महाराज उद्यापासून तुझं नाव घेत राहणार एकदा विटेवरचा मालक पाहण्याची ताकद सीताराम बाबा सकाळच्या काकड्यात नाव घातलं कानो पात्रा खोदू पिंजारी तो दादू पात्रा खोदू पिंजारी तो दादू भजनी भेद उय पायी एक महाराज म्हणला मी म्हणणारच नाही पंढरपुरातला मालक म्हणला बेट्या खालून फुकीन <laughs> खालून खालून फुकीन खालून अंगीकार ज्यांचा केला नारायण निंदे ती तेने वंदे केली पंढरपुरातल्या मालकानं स्वीकारल्या खालचे बडवे किती बुमलू द्या सांगा तुम्ही मान देताल हे लोक देतील मान तृतीय पण तिला मानताल तुम्ही त्या बिछाऱ्यांना नाही पण जगातला प्रचंड जरी विद्वान असेल व्यासोक्ती भयस्थिताप्ती जायते पाराशर मी गवाना वैष्णवापूज जाय ते नै गिर्गावकर व्यास पाराशर सुख हे सुद्धा वैष्णवाला मानतात कल्पना करा तुम्हाला मला कितीक सुख प्राप्त झालं असेल किती फार काय झाला आपण पट्ट्याला याची पिळून त्याची पिळून जर संपत्ती कमून ठुलीन मथारं मेलं तर फारच झालं पोट्ट बैठकीत खपक्या फोटो लाईन याच्या व्यतिरिक्त काय करीन एक दोन वर्ष मायासारख्याला बोलून बापाची पुण्यतिथी करीन कालांतरानं हे मेल याचं पोरग पुन्हा बापाचा फोटो उकांद्यात फेकून देईल समाध्या खांद्यात काय काय नालाय काय ना पाहिलं नाहीत का आपण पण चंद्र सूर्य येतो पर्यंत रोज सकाळच्या भजनात त्या दादू खोदूचं नाव घेतलं जाते सीताराम बाबा सामान्य सुखे आणि सुख क्षण प्राप्त झाले तर पहिलं कडवं दुःखाची निवरा